अवनीचं आज अभ्यासात मन लागत नव्हतं. का कोण जाणे, ती शिवमच्या घरी येण्याची वाट पाहत होती. रोज त्याला उशीर व्हायचा व तोपर्यंत अवनी झोपलेली असायची. शिवम खरं तर तासाभरात परत येणार होता, पण अचानक ऑफिसचं अर्जंट काम आल्यामुळं त्याचा पूर्ण दिवस तिकडे गेला होता. अवनी सगळं आवरून हॉलमध्ये बसली होती. दहा वाजले तरी शिवम आला नव्हता. अवनीनं फोन केला होता, पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता. अवनी घाबरून सारखीच फोन करू लागली. मोबाईल सारखाच स्विच ऑफ येत होता. रमेशराव व अजय बाहेर होते. वीणा आत्यांची तब्येत बरी नसल्यानं त्या गोळी घेऊन आपल्या रूममध्ये झोपायला गेल्या होत्या. सीमाताई, निशा आणि अवनी सगळे घरी येण्याची वाट पाहत बसलेले होते. शिवमचा फोन अजूनही लागत नव्हता. इतक्यात अवनीच्या फोनची रिंग वाजली. फोन अजयचा होता. अवनीनं फोन उचलला. हॅलो अजय, शिवम भेटला का तुला? अवनीनं काळजीनं विचारलं. हॅलो वहिनी, अगं शिवम दादाच्या बाईकचा अपघात झाला आहे. काय? शिवमचा ॲक्सिडेंट झाला आहे? घाबरून फोन तिच्या हातातून खाली पडला. तिचं बोलणं ऐकून सीमाताई आणि निशाही घाबरल्या. सीमाताईंनी पटकन फोन उचलला. अजय, काय झालंय आणि शिवम कसा आहे? सीमाताई काळजीनं म्हणाल्या. मामी, शिवम दादाच्या बाईकचा अपघात झाला आहे. त्याच्या डोक्याला मार लागला आहे. मी आणि मामा सध्या हॉस्पिटलमध्ये आहोत. काय? सीमाताईच्या डोळ्यांमधून अश्रू ओघळू लागले होते. अवनी आणि निशा शॉकमध्ये होत्या. मामी, तुम्ही काळजी करू नका. डॉक्टर म्हणाले की खूप गंभीर अशी दुखापत झालेली नाही. त्यांनी जखमेची ड्रेसिंग केली आहे. त्यामुळं आम्ही दादाला घेऊन घरी येत आहोत. दादा ठीक आहे, काळजी करू नका. त्यानं फोन ठेवला. आई, काय झालं? खूप लागलं आहे का शिवमला? अवनी रडवेली होऊन विचारात पड विचारत होती. नाही, शिवम ठीक आहे. ते घरी येत आहेत. त्याला जास्त काही गंभीर दुखापत झालेली नाही. अवनीला बरं वाटलं. ते त्यांच्या घरी येण्याची वाट पाहत बसले. इतक्यात दरवाजाची बेल वाजली. अजयनं शिवमच्या खांद्यावर हात टाकून त्याला आधार देत त्याला घरात आणलं. तोपर्यंत आत्यांनाही शिवमच्या अपघाताबद्दल समजलं होतं. त्याही काळजीतच होत्या. सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते. शिवम बाळा, बरा आहेस ना तू? सीमाताई त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत काळजीनं म्हणाल्या. त्यांना रडताना पाहून खूप त्रास होत असूनही त्यानं सगळ्यांकडे पाहून स्माईल केली. अरे काळजी करू नका, मी एकदम ठीक आहे. फक्त डोक्याला थोडं लागलं आहे आणि पायाला खरचटलं आहे. त्यामुळं चालायला थोडा त्रास होत आहे. त्यानं आत्या, आई व निशाला समजून सांगितलं. मग त्यानं अवनीकडे पाहिलं. तिचे डोळेही पाणावलेले होते.
तिच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. त्या अवस्थेतही तिच्या चेहऱ्यावरची त्याच्याविषयीची चिंता पाहून त्याला खूप बरं वाटत होतं. अजय त्याच्या बेडरूममध्ये घेऊन गेला. रमेशराव त्यांच्या मागे शिवमचं मेडिसिन घेऊन येत होते. अजयनं शिवमला बेडवर झोपवलं. शिवम, कसं झालं रे हे सगळं? आत्यानं त्याच्या डोक्यावरून हळुवारपणे हात फिरवत विचारलं. काही नाही, मी घराकडे परतत होतो. रस्त्यात थोडा अंधार होता. एके ठिकाणी अचानक एक मांजर समोर आलं. मी अचानक ब्रेक लावला. त्याचवेळी दुसऱ्या बाजूनही एक गाडी येत होती. तिच्यापासून वाचण्यासाठी मी गाडी वळवली. त्यामुळं माझी बाईक स्लिप झाली व पडली. माझं डोकं एका दगडावर आदळलं. आजूबाजूच्या लोकांनी मला मदत केली. माझा फोनही स्विच ऑफ होता, म्हणून त्या लोकांकडून फोन घेऊन मी अजयला फोन करून बोलावून घेतलं. शिवमनं त्यांना घडला प्रकार सांगितला. देवाचीच कृपा म्हणायची की माझ्या लेकराला एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं, सीमाताई म्हणाल्या. अवनी अजूनही खूप टेन्शनमध्ये दिसत होती. शिवमची ही अवस्था पाहून तिचे हातपाय गळाले होते. तो लवकरात लवकर बरा व्हावा हीच प्रार्थना ती मनोमन देवाकडे करत होती. ती खाली किचनमध्ये गेली. हळदीचं दूध गरम करून ती वर घेऊन आली. छान केलं अवनी, हळदीचं दूध पिल्यानं त्याला बरं वाटेल, आत्या म्हणाल्या. शिवमनं ते दूध पिऊन व मेडिसिन घेतलं. त्याला आराम करायला लावून सगळे आपापल्या रूममध्ये गेले. ते गेल्यानंतर अवनी बेडवर एका बाजूला बसली. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात परत आसवं जमा झाली होती. अवनी, नको काळजी करूस, मी ठीक आहे. दोनच दिवसात एकदम ठणठणीत बरा होऊन परत तुला भांडायला आणि तुझ्या खोड्या काढायला लागेल, शिवम हसत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून तिला हसू आलं. नेहमी लक्ष देऊन गाडी चालवत जा. तू नेहमी आनंदी व मस्ती करताना चांगला दिसतोस. आता आराम कर, आपण उद्या बोलू, असं म्हणत तिनं शिवमला झोपण्यास सांगितलं. मेडिसिन घेतलेलं असल्यानं त्यालाही लवकरच झोप लागली. अवनीनं खाली अंथरूण घातलं, पण तिला रात्रभर व्यवस्थित झोप नाही आली. ती थोड्या थोड्या अंतरानं चेक करत होती की त्याला काही त्रास तर होत नाहीये ना. दुसऱ्या दिवशी अवनी सकाळी लवकर उठली. सगळं आवरून फ्रेश झाली. आज तिला कॉलेजला जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. तिनं ठरवलं होतं की जोपर्यंत शिवमला बरं वाटत नाही तोपर्यंत ती घरीच थांबणार होती आणि त्याची काळजी घेणार होती. तिला वाटत होतं की तिला फक्त त्याची काळजी वाटत आहे, पण शिवमचं बोलणं, त्याचं तिला चिडवणं, त्याचा स्वभाव तिला नकळत आवडू लागला होता. तिला काय होतंय हे तिलाच समजलं नव्हतं. तेवढ्यात शिवमने डोळे उघडले. शिवम, कसं वाटतंय? बरं आहेस ना? त्यानं मानेनंच होकार दिला. झोप तू अजून, तुला आरामाची गरज आहे. मी नाश्ता करायला तुला थोड्या वेळानं उठवते.
शिवमच्या डोळ्यांवरची झोप जातच नव्हती. इतक्यात सीमाताई, रमेशराव, आत्या, अजय आणि निशा त्याला भेटायला रूममध्ये आले. त्यांनी शिवमची विचारपूस केली. शिवम, रात्री झोप आली ना? बाबा म्हणाले. हो बाबा, तो म्हणाला व त्याला आराम करायला सांगून ते खाली गेले. त्याला अजूनही थकवा जाणवत होता व डोकंही जड झालं होतं. त्यामुळे तो लगेच झोपी गेला. तासाभराने शिवमला जाग आली. डोक्याचा ठणकाही कमी झाला होता. तो फ्रेश होऊन खाली आला. अरे शिवम, खाली का आलास? अवनी नाश्ता घेऊन वर येणारच होती, सीमाताई म्हणाल्या. मला बरं वाटतंय आता, शिवम हलकं हसून बोलला. ये बस, नाश्ता कर आणि आराम कर दिवसभर. खाली येऊ नकोस. शांत झोप. डोकं दुखत नाही ना बाळा? त्या काळजीनं म्हणाल्या. जास्त नाही, आता ठणक कमी आहे, तो म्हणाला. नाश्ता करून वर आला. अवनी काही वेळानं फ्रेश ज्यूसचा ग्लास घेऊन वर आली. तिनं बाबांना कोणती मेडिसिन कधी द्यायची हे विचारून घेतलं. अवनीनं त्याला ज्यूस आणि मेडिसिन दिली. तो काहीच बोलला नाही आणि गुपचूप मेडिसिन घेऊ लागला. ती काही कामासाठी खाली आली. नंतर ती जेव्हा वर आली तेव्हा तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं. पंधरा मिनिट झाले तरी ती औषधं त्याच्या हातातच होती. फक्त दोन गोळ्या घ्यायला इतका वेळ लागतो का? ती त्याच्या जवळ आली. शिवम, दोनच गोळ्या आहेत, त्याला इतका वेळ? हो, घेतोय मी. त्यानं डोळे घट्ट मिटून पटकन खाल्ले. त्याचा चेहरा बघून अवनीला हसू आलं. त्यानं तोंडाला हात लावला होता. त्याला औषधांचा कडू वास सहन होत नव्हता. अवनीला त्याचं वागणं बघून हसावं का रागवावं अशी गत झाली होती. मला बिलकुल औषध आवडत नाही, शी, तो चिडचिड करतच म्हणाला. तिनं एक चॉकलेट काढून त्याच्या हातात दिलं. चॉकलेट पाहून त्याला आनंद झाला. त्यानं ते खायला सुरुवात केली. दुपारी जेवणानंतर तो आराम करत होता. तो आता थोडा फ्रेश झाला होता. अवनीला त्याची काळजी वाटत होती. त्यामुळं ती दिवसभर रूममध्येच होती. ती शेजारीच सोफ्यावर बसून पुस्तक वाचत होती. शिवम झोपून कंटाळला होता. त्याला आता आरोहीची मजा घ्यायची लहर आली. डोक्यात होणाऱ्या वेदना विसरून तो तिची मजा घ्यायच्या मूडमध्ये होता आणि अवनी मात्र अभ्यासात मग्न होती. शिवमची नजर बाजूलाच टेबलवर असणाऱ्या अवनीच्या बॅगवर पडली. त्यानं हळूच आवाज न करता त्यातून पेन काढला. तो अवनीकडे भिरकावला आणि पुन्हा डोळे मिटून झोपेचं नाटक करू लागला. तिने इकडे तिकडे पाहिलं. शिवम तर झोपलेला होता. ती परत पुस्तक वाचत बसली. त्यानं डोळे उघडले. तिचं लक्ष नव्हतं. त्याने दुसरा पेन बाहेर काढला आणि अवनीकडे भिरकावला. तिने ओळखलं होतं की हे असले चाळे शिवमच करतोय. पण काही समजलं नाही असं दाखवत ती आपल्या अभ्यासात मग्न असल्याचं नाटक करत होती. थोड्या वेळानं त्यानं पुन्हा बॅगेत काही सापडतंय का पाहिलं. यावेळेला त्याच्या हाताला स्केल लागली. तो तिच्याकडे फेकणार इतक्यात तिनं त्याच्याकडे पाहिलं. पुढे होऊन त्याच्या हातातली स्केल घेत म्हणाली, मिस्टर शिवम, तुम्ही पकडले गेला आहात. तुला काय वाटलं, मला समजलं नाही?
इतका त्रास होत असताना पण तुला कसं काय रे हे असले उद्योग सुचतात रे? ती त्याच्यासमोर बसत म्हणाली. अगं अवनी, माणसानं टेन्शनमध्ये नेहमी आपल्याला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो ती गोष्ट करावी. तो तिच्याकडे पाहून डोळे मिचकावत बोलला. ती त्याच्याकडे बघतच राहिली. ती विचार करत होती, का मला शिवमकडे बघत राहावंसं वाटतंय, पण तो समोर आल्यावर अचानक हृदयाची धडधड का वाढते माझं मलाच समजत नाही. काल त्याला लागलं त्यावेळी त्याला होणाऱ्या वेदना मला का जाणवत होत्या? मी एवढी बेचैन का झाले होते? आणि तो जेव्हा माझ्या डोळ्यात पाहतो तेव्हा तर मला काय होतं ते माझं मलाच समजत नाही. ती विचार करत पडली होती. इकडे शिवमला पण झोप लागत नव्हती. कधी समजणार हिला माझ्या मनातल्या भावना, तो तिचाच विचार करत होता. अवनीनं आईला फोन करून शिवमच्या अपघाताबद्दल सांगितलं होतं. त्यामुळे तिचे आई आणि बाबा शिवमला भेटायला येणार होते. ते काही वेळातच तिथे पोहोचले. त्यांनी शिवमची भेट घेतली. प्रेमानं त्याच्या तब्येतीची चौकशी केली. सीमाताई व रमेशरावांनी त्यांचा छान पाहुणचार केला. थोडा वेळ गप्पागोष्टी झाल्यानंतर सीमाताई म्हणाल्या, अगं अवनी, आईबाबांना आपलं घर दाखव. अवनी पण आईबाबांना घर दाखवायला घेऊन गेली. नशीब काढलंस तू पोरी, किती चांगल्या घरात पडलीस तू आणि त्याहून चांगली या घरातली माणसं आहेत. आम्ही कितीही शोधलं असतं तरी अशी माणसं आणि असं घर तुझ्यासाठी मिळालं नसतं. अवनीची आई तिच्याकडे पाहत कौतुकाने बोलत होती. काय गं आई, राशीदीदीबद्दल काही कळालं का गं? अवनी मध्येच म्हणाली. अवनी, कशाला नको तो विषय काढतेस, बाबा म्हणाले. त्यांना राशीचं नावही ऐकायचं नव्हतं. त्यामुळे अवनीनेही तो विषय बंद केला. तिनं त्या दोघांना घर फिरून दाखवलं. तिची आई तर तिचं घर पाहून मंत्रमुग्धच झाली होती. आपली मुलगी सुखात आहे हे पाहून त्यांना खूप आनंद झाला. काही वेळानं ती दोघंही आपल्या घरी गेली. अवनी शिवमजवळ येऊन त्याला काय हवं नको ते बघत होती. त्याचं बँडेज नीट करण्यासाठी ती त्याच्याजवळ गेली आणि दोघांची नजरानजर झाली. एक क्षण दोघेही एकमेकात हरवून गेले. शिवमच्या आवाजानं अवनी भानावर आली. तिचा धक्का लागल्यानं तो वेदनेनं विव्हळला. ओ सॉरी सॉरी म्हणत अवनी बाजूला झाली. क्षणभर ती त्याच्यात हरवून गेली होती. तिलाच समजलं नाही की तिला काय झालं होतं. इकडे सर्वजण जेवणाच्या टेबलवर त्या दोघांची जेवणासाठी वाट पाहत होते. बराच वेळ झाला हे दोघं येत नाहीत म्हणून निशानं अवनीला फोन लावला. काय करताय, चला जेवायला, सर्वजण वाट पाहत आहेत, निशा म्हणाली. दोघं पण सोबत जिन्यावरून खाली आले. सीमाताई व आत्या त्या दोघांकडे कौतुकाने पाहत होत्या. सीमा, दोघं सोबत किती छान दिसतायत गं, आत्या दोघांकडे पाहतच बोलत होत्या. सीमाताई पण त्या दोघांकडे पाहतच राहिल्या.
तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा कशी वाटली आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.